तुम्ही दूध पिता म्हणजे गोमांस खाता, मनेका गांधींचा आरोप अमूलने फेटाळून लावला. भाजप खासदार मनेका गांधी यांनी अमूलवर गंभीर आरोप केला असून ते अमूलने फेटाळून लावलेत. सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या एका व्हिडिओमध्ये एका मुलाखतीदरम्यान मनेका गांधी म्हणतात की अमूल शेतकऱ्यांना मदत करतं, यावर मी सहमत नाही. अमूल फक्त गायींचं पालनपोषण करत नाही, तर त्यांची विक्री आणि त्यांना मारण्यात मदतही करतात. त्यामुळे अमूलवर अनेक गायींच्या हत्येचा आरोप असल्याचं त्या म्हणाल्यात. गांधी म्हणाल्या की जैन समाजाची सर्वाधिक लोकसंख्या गुजरातमध्ये आहे. अमूलही गुजरातमध्ये आणि सर्वाधिक गोहत्याही गुजरातमध्येच होतात. तसेच दररोज अनेक ट्रकमध्ये गायी भरल्या जातात आणि महाराष्ट्रातील बीफ कंपन्यांमध्ये नेल्या जातात, त्यांना मारलं जातं. या गायी दुग्धशाळेतून घेतल्या जातात. माझी चूक नसेल तर भारतातील पहिला कत्तलखाना अमूलने स्थापन केला आहे. गुजरातमध्ये ते शक्य नसल्यानं त्यांनी गोव्यात हे केले. डेअरीला माहीत आहे की ते मांस उद्योगासाठी मध्यस्थ आहे. दरम्यान अमूलने आपल्या निवेदनात स्पष्ट म्हटलं आहे की ही एक फेक न्यूज आहे. या व्हिडिओमध्ये अनेक निराधार दावे करण्यात आले असून जे चुकीचे आणि खोटे आहेत. अमूलने 77 वर्षात अनेक पिढ्यांचं पालनपोषण केले. भारत हा सर्वात मोठा दूध उत्पादक देश असल्याचा उल्लेख करून अमूलने म्हटलंय की आपला देश हा डेअरी उद्योगात स्वावलंबी आहे. दुग्ध उद्योगानं आमच्या महिला शेतकऱ्यांना सन्मान दिला आहे, त्यांना रोजगार दिला आणि त्यांच्यासाठी नियमित उत्पन्नाची व्यवस्था केली आहे. अमूलच्या मालकीची गुजरातमधील 36 लाख शेतकऱ्यांना आम्ही आश्वासन देतो की ते त्यांच्या जनावरांची त्यांच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे काळजी घेतात, त्यांना चांगले उपचार दिले जातात. या व्हिडिओचा वापर चुकीची माहिती पसरवण्यासाठी आणि ग्राहकांमध्ये अनावश्यक भीती आणि चिंता निर्माण करण्यासाठी केले जाते. सरतेशेवटी अमूलने आपल्या निवेदनात हा संदेश नातेवाईक आणि मित्रांपर्यंत पोहोचवण्याची विनंती केली आणि त्यांना खात्री दिली आहे की अमूल एक जबाबदार ब्रँड आहे. त्याचे पुरवठादार असणारे 36 लाख शेतकरी त्यांच्या जनावरांवरती प्रेम करतात, त्यांचं संरक्षण करतात, त्यांची काळजी घेतात. सहकारी संस्थेनं कोणत्याही प्रश्नांच्या उत्तरासाठी 18002593333 या क्रमांकावर कॉल करण्यास सांगितलं आहे.